तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं BuildDream The Engineer या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हे जे स्टील बार आहेत त्याचं वेट जे आहे ते कसं काढायचं ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता हे तुम्ही बघू शकता समोर, तर हे जे आहेत हे बंडल आहेत. तर हे बंडलच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे स्टील इथं आलेलं आहे. तर हा जो आहे तर हा 16 mmचं जे स्टील आहे त्याचा बंडल आहे आणि हे जे आहे हे 12 mmचं स्टील आहे आणि हे जे आहे हे 8 mmचं आहे आणि इथे हे जे आहे तर हे 10 mmचं आहे, बरोबर. तर मग 16 mmचं जे बंडल असतं तर त्या एका बंडलमध्ये आपल्याला 4 बार मिळतात आणि हे जे 12 mmचं स्टीलचं बंडल आहे तर त्या 12 mmच्या स्टीलच्या बंडलमध्ये 8 बार मिळतात आणि हे जे 8 mmचं बंडल आहे 8 mmच्या बारचं तर याच्यामध्ये आपल्याला 17 बार मिळतात आणि हे जे 10 mm बारचं बंडल आहे तर या एका बंडलमध्ये 10 mmच्या 11 बार असतात. तर ह्या ज्या बंडलमधला जो बार असतो तर तो एक बारची जी लेंथ असते ती असते 12 मीटर. हे जे प्रत्येक जे बंडल आहेत त्या बंडलमधला पूर्ण बारची जी लेंथ असते ती 12 मीटर असते. तर आपल्याला जे वजन काढायचे तर त्याआधी आपण 1 मीटरसाठी वजन काढून घेतो, मग त्याला आपण जेवढ्या मीटरचा बार असेल मग इथे 12 मीटरचा जो बार आहे तर त्याला आपण मल्टिप्लाय करतो. मग ते आता आपण बघू कसं काय करायचं आहे ते. तर मित्रांनो, आपल्याकडे जे बार आलेले असतात हे स्टील बार, तर याच्यावर असे काही काही स्टील बारवर आपल्याला असे स्टीलचं जे बार आहे त्याची साईज आपल्याला दिलेली असते. आता इथं तुम्हाला दिसत असेल तर हा इथे 10 mmचं स्टील आहे याच्यावर लिहिलेलं आहे. तसंच त्याच पद्धतीने इथे देखील आपल्याला 8 mmचा जो बार आहे तर त्याचं इथे दाखवलेलं आहे 8 mmचा बार आहे असं. तर तशाच तर काही काही कंपनीचे जे बार्स असतात त्याच्यावर आपल्याला किती mmचा बार आहे हे लिहिलेलं असतं. तर मित्रांनो, आता आपण बघितले जे बंडल होते बारचे, तर ते बारचे बंडल आपण बघितले, जे स्टील बार जे होते ते. आता आपण वजन कसं काढता हे समजून घेण्यासाठी आपण एक तुकडा घेतलेला आहे. तर आपण जे वजन काढणार आहोत ते 1 मीटरसाठी आपल्याला वजन काढायचं आहे आणि आपल्याला जी लिस्ट पण दिली जाते तर मी तुम्हाला ती लिस्ट आपण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, तर ती तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्याला जे बारचं वजन काढायचं आहे ते 1 मीटरसाठी आपल्याला वजन काढायचं आहे. तर हा जो आपण तुकडा घेतलेला आहे 16 mmचा बार आहे हा, याचा जो डायमीटर आहे तो 16 mm आहे आणि याची जी लेंथ आहे आपण तर ती 1 मीटरसाठीचं वजन आपल्याला काढायचं आहे. तर मग आता आपण बघूया किती मीटरचा बार आहे ते. तर इथं आपण बघू शकतो तर 1 मीटरच्या थोडासा जास्त आहे, 30 mm थोडा जास्त आहे. तर आपण 1 मीटरसाठी इथे खून करून घेतलेली आहे.
तर 1 मीटरसाठीचं वजन काढण्यासाठी आपल्याला त्याचा फॉर्म्युला माहीत पाहिजे. तर त्याचा फॉर्म्युला आहे D square upon 162. आता डी म्हणजे काय, तर डायमीटर ऑफ बार. मग आपण बार घेतलेला आहे 16 mmचा. तर डी स्क्वेअर अपॉन 162 करायचं म्हटल्यावर आपल्याला 16चा स्क्वेअर भागिले 162 करावं लागेल. म्हणजे 16चा स्क्वेअर केल्यानंतर आपला आन्सर येईल 256. मग 256 भागिले 162, 256 भागिले 162 केल्यानंतर आपला आन्सर येईल 1.58 किलो. आता हे 1.58 किलो जे आलेलं आहे तर ते आपलं 1 मीटरच्या बारसाठी आलेलं आहे. मग अशाच पद्धतीने आपलं जे बंडलमधला जो बार असतो तो असतो 12 मीटरचा. मग 12 मीटरच्या बारसाठी आपलं वजन किती असणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला 1.58 जे 1 मीटरसाठी आपण आन्सर काढलेलं होतं तर 1.58 गुणिले 12 करायचं आहे. मग 1.58 गुणिले 12 केल्यानंतर आपलं जे आन्सर येईल ते येईल 18.96 किलो. मग हे 18.96 किलो जे आलेलं आहे तर ते आपलं 12 मीटरच्या बारसाठी आलेलं आहे. तर तो 16 mmचा बार असल्यामुळे त्याचं वजन आपलं आलेलं आहे 12 मीटरसाठी 18.96 किलो. मग अशाच पद्धतीने तुम्ही 12 mm, 10 mm किंवा 20 mm अशा प्रकारे तुम्ही वजन काढू शकता. आणि जर तुम्हाला PDF पाहिजे असेल किंवा इमेज जर पाहिजे असेल वजन काढलेली रेडी, तर तुम्ही ते बघू शकता खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि डाउनलोड करून घेऊ शकता.